नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, घरात या ठिकाणी लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून ठेवा ही एक वस्तू. मित्रांनो, ही वस्तू आपण घरामध्ये या ठिकाणी बांधून ठेवली तर आपल्या घराला, घरातल्या लोकांना कोणाची नजर लागत नाही आणि यामुळे घरात भरभराट येते. धनधान्याची कधीच आपल्या घरात कमी राहत नाही. मित्रांनो, हा उपाय कारगर आणि खूप चमत्कारी उपाय आहे. हा उपाय बऱ्याचशा वेळेस कळस पूजन करताना, वास्तू शांती करताना किंवा होम हवन सत्यनारायणाची पूजा करताना बरेचसे लोक करत असतात, पण बरेचसे लोक करत नाही किंवा काही लोकांना माहीत नसतं. म्हणून आजचा हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवलेला आहे. अगदी सोपा उपाय आहे. यासाठी फक्त दोन गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. कोणत्याही दिवशी या दोन गोष्टी घरात आणून तुम्ही हा उपाय, हा तोडगा, हे काम करू शकतात. मित्रांनो, यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लागणार आहेत. ते म्हणजे पहिलं तर माहीतच आहे, लाल रंगाचा कापड. हा कापड तुम्ही एक मीटर, अर्धा मीटर आणू शकतात किंवा तुमच्या घरात नवीन कोरा न वापरलेला लाल रंगाचा कापड किंवा ब्लाऊज पीस असेल तरी चालेल, किंवा आपण देवघरात टाकतो तसे कापड आणले, ज्याला मदिरा सुद्धा म्हणतात, तो आणला तरी चालेल. लाल रंगाचा कापड आणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पूजेचे नारळ आणायचे आहे. हे नारळ आणल्यानंतर त्याला सोलायचं नाही, ते आपण जसं आणू तसंच राहू द्यायचं. त्यानंतर कोणत्याही दिवशी आणलं आणि कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकतात. फक्त रात्री करायचा नाही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही करू शकता. त्या ला लाल रंगाच्या कापडामध्ये नारळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद, चिमूटभर कुंकू, थोडे अक्षत, एखादी फूल तुम्हाला त्या नारळावर ठेवायचे आहे. आणि त्यानंतर ते लाल रंगाच्या कापडाने तो नारळ पूर्ण बांधायचा आहे, एक पोटलीसारखा बांधायचा आहे. आणि त्यानंतर लाल रंगाचा कापडात तो नारळ बांधल्यानंतर तुम्हाला ते बांधलेला नारळ तुमच्या स्वयंपाकघरात कुठेही लपवून ठेवायचा आहे. कुठेही तुम्ही लपवून ठेवू शकतात, कोणत्याही दिशेला ठेवू शकतात. फक्त लपवून ठेवा आणि वर ठेवा, जेणेकरून कोणाचा हात पाय तिथे लागणार नाही. किंवा तुम्ही बांधून सुद्धा ठेवू शकतात, किंवा कुठे जागा असेल तर तिथे रॅकवर किंवा काही असेल कपाट वगैरे त्याच्यावर सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. फक्त स्वयंपाकघरातच तुम्हाला हे ठेवायचे आहे. याने कोणाचीही नकारात्मकता, नजर, बाधा, दोष तुमच्या घरावर, घरातल्या लोकांना होणार नाही आणि घरात सकारात्मकता, सुख समृद्धी याने येईल. तर नक्की हा उपाय करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.